नमस्कार, लोकशाही भारतमध्ये आपले स्वागत आहे. मी सागर चव्हाण. तर मंडळी, बारामती येथील कृषी प्रदर्शनाला शेतकऱ्यांनी भेट दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत आपण जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे आपलं. आपली ओळख सांगा.
मी प्राध्यापक डॉक्टर टिळेकर SB, भूगोलशास्त्र विभाग प्रमुख, श्रीमंत भैयासाहेब राजेमाने महाविद्यालय, म्हसवड.
आपलं मूळ गाव?
माझं मूळ गाव विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
म्हणजे फलटणचं.
हा.
तर कृषी प्रदर्शनाला आपण भेट दिली, काय सांगाल कृषी प्रदर्शनाला?
एक छान कृषी प्रदर्शन आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या व्हरायटीचे आपल्याला पिकं बघायला मिळतात, औषधं, खतं आणि चांगल्या पद्धतीचे म्हणजे मिरची, वांगी, टोमॅटो ही कशी चांगल्या पद्धतीने शेती केली पाहिजे, अतिशय सुंदर माहिती या ठिकाणी आपल्याला मिळते.
वेगवेगळे स्टॉल या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, म्हणजे शेतकऱ्यांच्या फायदेशीर असे स्टॉल आहेत. ते कोणकोणते स्टॉल आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
अशा प्रकारे आपल्याला माहिती अन्य ठिकाणी आपल्याला मिळत नाही, म्हणजे एकत्र माहिती ही आपल्याला मिळू शकत नाही. पण जर या प्रदर्शनाला जर आपण भेट दिली तर वेगवेगळ्या कंपनीची बियाणं, वेगवेगळ्या कंपनीचे स्प्रे, वेगवेगळ्या कंपनीची खतं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात आणि शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने शेती कशी केली पाहिजे किंवा शेतीमधून जास्तीत जास्त उत्पादन कसं मिळवलं पाहिजे ही माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते आणि जरूर शेतकऱ्यांनी या ठिकाणी भेट दिली पाहिजे आणि माहिती घेतली पाहिजे.
शेतकऱ्यांचा जोडधंदा म्हणून ओळख असलेली पशुपालन, या ठिकाणी पशुपालनासाठी काही प्रदर्शनं या ठिकाणी पाहायला मिळतात. यामध्ये कोंबड्यांचे असतील, गायांचे असतील, बैलांचे प्रदर्शन आहेत. कोणकोण काय भेट दिली त्यांना, कसं वाटतं?
हा, तर तो शेतीसाठी एक जोडधंदा अतिशय छान आहे. इथं दुधाचे भरपूर स्टॉल आहेत, दूध काढण्याचे वेगवेगळ्या मशीन आहेत, चाप कटर आहेत किंवा गायांसाठी देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे पेंडी किंवा वेगवेगळ्या प्रकारचे त्यांना देणारे औषधं अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी दिलेले आहेत.
धन्यवाद. तरुण शेतकरी या ठिकाणी आहेत. सांगा, आपली ओळख सांगा. कृषी प्रदर्शनाला आपण भेट दिलेली आहे.
आम्ही गणेशवाडी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
आपलं नाव काय?
गणेश रमेश गडाख.
ओके.
हां.
आपण बारामती येथील कृषी प्रदर्शनाला भेट दिली, कसं वाटतंय?
अतिशय छान वाटतंय. बारामती येथील कृषी प्रदर्शनाला भेट दिली. जे युवा शेतकरी आहेत त्यांच्या मनासारखं हे प्रदर्शन आहे. या शेतकऱ्यांनी, युवा शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाचा आदर्श घ्यावा.
काय काय पाहायला मिळालं या ठिकाणी? कोणकोणत्या स्टॉलला आपण भेट दिली, काय पाहिलं?
आम्ही इथं प्रदर्शनाला आल्यावरती सर्वात प्रथम सर्व स्टॉलला भेट दिली. त्यात ते दुधाच्या गायी असतील, वेगवेगळ्या प्रकारे बैला गोऱ्यांच्या जाती असतील, जनावरांच्या जाती असतील, मत्स्यपालन, तीन प्रकारचं पालन, शेळी पालन, कुक्कुटपालन, मत्स्यपालन या विविध प्रकारच्या स्टॉलला आम्ही भेट दिली.
ओके. त्यासोबतच शेतीचे काय प्रॉडक्ट आहेत उत्पादन, ते पाहिले का आपण?
शेतीचे सर्व प्रॉडक्ट आम्ही बघितले. खूप छान वाटलं ते प्रॉडक्ट बघून.
ओके. दुसरे या. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं, कोणतं गाव?
संदीप धनराज ताके, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
अहिल्यानगरवरून आला इतक्या लांबून?
हो हो हो. आपल्या पहाटे 3ला निघालो होतो, सकाळी 7ला इथं पोहोचलो.
कधी हल्ला होता तुम्ही? कृषी प्रदर्शनाला भेट दिली आपण आणि या ठिकाणी तिकीट किती घेतलं आपलं, काय सांगाल?
तिकीट 60 रुपये शुल्क घेतलं.
प्रति व्यक्ती 60 रुपये शुल्क.
हा,
तर तिकिटाप्रमाणे या ठिकाणी आपलं आनंद भेटला का, म्हणजे समाधान झालं का?
आनंद म्हणजे शेतीसाठी बहुतेक गोष्टी बघायला भेटल्या आणि त्या प्रदर्शनामधून आपल्याला शेती कशी करावी, कमीत कमी जागेत जास्त उत्पन्न कसं घेता येईल आणि दूधधंदा थोड्या ह्याच्यात कसा जास्त नफ्याचा करता येईल.
कमी जागेत तुम्ही काढलं उत्पादन, त्या ठिकाणी मत्स्यपालन आहे, शेळीपालन, असं एकत्रित तिन्ही पालन.
हां, एकत्रित तिन्ही पाय, शेळी पालन आहे, कुक्कुटपालन आहे, त्याच्या खाली मत्स्यपालन आहे. दुसरी गोष्ट, इथं वेगवेगळ्या जातीच्या ऊसाच्या व्हरायटीज आहेत. त्यातून आपल्याला शेतकऱ्यांना समजा 20 एकर ऊस लावायचा असेल तर 10 एकरमध्ये पण तो तेवढं उत्पन्न घेऊ शकतो, अशा व्हरायटी आहेत. दुसरी गोष्ट, शेतीसाठी जे अवजारं लागतात अत्याधुनिक, त्या अवजारं पण इथं भरपूर उपलब्ध आहेत. हे प्रदर्शन प्रत्येक वर्षी असंच चांगलं बघण्यासाठी, नवीन नवीन तरुणांना त्याच्यातून प्रेरणा भेटण्यासाठी एकदम लाभदायक आहे.
तर पाहिलं मंडळी, संपूर्ण राज्यभरातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी बारामती येथील कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांनी भेट दिलेली आहे. यातून त्यांनी वेगवेगळ्या स्टॉलला भेट दिली, कृषी उत्पादने आहेत ते त्याला भेट दिली, जे पशुपालनासाठी जे व्यवसाय उपयोगी आहेत त्या पशुपालनाचे सुद्धा त्यांनी माहिती घेतलेली आहे.
माझे छोटे छोटे मुलं आहेत, त्यांना पण मी प्रदर्शन बघायला घेऊन आलो का जेणेकरून त्यांनी भविष्यात चांगल्या प्रकारे शेती केली पाहिजे आणि त्या शेतीतून भरपूर काही उत्पन्न घेतलं पाहिजे.
शेतीसोबत म्हणजे फक्त शेती केली पाहिजे, नोकरी बी केली पाहिजे, कसं पण
नाही, नोकरी पण केली पाहिजे. शेती वडिलोपार्जित व्यवसाय आहे, शेती चांगलीच आहे.
वडील शेती.
शेती करणं, परत त्याच्याबरोबर नोकरी करणं, तर कुटुंब चांगलं सक्सेसफुल होऊ शकतं.
तर मंडळी पाहिलं या ठिकाणी खूप चांगला विचार यांनी जोपासलेला आहे. मुलांना नोकरीसोबत शेतीचा सुद्धा व्यवसाय त्यांनी करण्यासाठी त्यांनी करावा यासाठी त्यांनी त्यांच्या लहान मुलांना सुद्धा घेऊन या ठिकाणी भेट दिलेली आहे, पाहायला मिळत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी तरुण शेतकरी आहेत. सर, काय सांगाल, आपले प्रथम ओळख करून द्या, कोणतं गाव आणि काय नाव?
माझं नाव विनय अशोक हगवणे. मी नाशिक सिन्नरवरून आलो. खरंच शेतकऱ्यांसाठी ही एक नवपर्वणीच आहे. नवीन नवीन वाहनांच्या अतिउत्तम वाहनांच्या ज्या व्हरायटी आहेत याची माहिती इथं शेतकऱ्यांना उपलब्ध होते. नवीन नवीन यंत्रसामुग्री, जी नवीन टेक्नॉलॉजी आली तिच्याबद्दलची एक चांगली माहिती आणि बाजारात नवीन काय टेक्नॉलॉजी आली याची पण माहिती चांगल्या पद्धतीने उपलब्ध होते. तसेच
इथं उभं राहा.
जे प्रदर्शनामध्ये ग्राफ्टिंगच्या रोपांचे जे उत्पादनामध्ये होणारा बदल आहे, त्याच्याबद्दल पण चांगली माहिती उपलब्ध झाली आणि सर्वच इतर माहिती चांगल्या पद्धतीने उपलब्ध झाली. त्यामुळे प्रदर्शनाचं नक्की.
ओके, धन्यवाद सर, आमच्याशी बातचीत केली आपण.
काय, इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College, Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून 11वी आणि 12वी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.